नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सहाचा पाढा मराठीमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सहा एके सहा, सहा दुने बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचान तीस, सहा साई छत्तीस, सहा साती बेचाळीस, सहा आठी अठ्ठेचाळीस, सहा नवा चोपन्न, सहा दहा साठ. चला तर सहाच्या पाढ्याचा सराव करूयात. सहा एके सहा, सहा दुने बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचान तीस, सहा साई छत्तीस, सहा साती बेचाळीस, सहा आठी अठ्ठेचाळीस, सहा नवा चोपन्न, सहा दहा साठ. धन्यवाद.